दिनांक 21 ते 24 जानेवारी 2026 दरम्यान 12व्या आंतरराष्ट्रीय सुदान ऑर्थोपेडिक सर्जन असोसिएशनच्या वार्षिक अस्थिरोग तज्ज्ञांच्या परिषदेमध्ये सोलापूरचे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अस्थिरोग व इलिझारोव तज्ज्ञ डॉक्टर संदीप आडके यांना विविध विषयांवर मार्गदर्शनपर व्याख्याने देण्यासाठी संपूर्ण भारतातून फक्त डॉक्टर आडके यांनाच आमंत्रित करण्यात आलेले होते. डॉक्टर आडके यांनी अस्थिरोगावरील अत्याधुनिक रशियन इलिझारोव पद्धतीचे युद्धात जखमी झालेल्या रुग्णांवर उपयोग, गुंतागुंतीचे अस्थिरोग शस्त्रक्रिया, न जुळलेली हाडे, गुडघेदुखीवरील कृत्रिम गुडघा न बदलता दोनच टाक्यांची अत्यंत किफायतशीर HTO Russian शस्त्रक्रिया या विषयांवर व्याख्याने दिली. तसेच रशियन इलिझारोव या अस्थिरोगांवरील अत्याधुनिक विना चिरफाड व अत्यंत किफायतशीर शस्त्रक्रियेबाबत एक दिवसाची कार्यशाळा घेऊन प्रशिक्षण दिले. सुदानमध्ये 2023पासून गृहयुद्ध चालू आहे. अशा कठीण परिस्थितीत तेथील रुग्णांच्या फायद्यासाठी डॉक्टर आडके हे सुदानमध्ये येऊन त्यांनी मार्गदर्शन केल्याबद्दल सुदानचे फेडरल आरोग्यमंत्री डॉक्टर हायतम मोहम्मद इब्राहिम यांनी त्यांचा सन्मान चिन्ह देऊन विशेष सत्कार केला व सुदानमधील युद्धात जखमी झालेल्या रुग्णांवर उपचारासाठी अतिशय उपयुक्त इलिझारो पद्धतीचे ज्ञान सुदानमधील अस्थिरोग तज्ज्ञांना दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी डॉक्टर संदीप अडके यांनी सोलापूरचे जगप्रसिद्ध टॉवेल अस्थिरोग परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर मेहबूब अलबद्री व सचिव डॉक्टर मोहम्मद कमाल, डॉक्टर इलिसिद्दीक इल्हादी यांना भेट देऊन सोलापूरच्या टॉवेल व टेक्स्टाईल इंडस्ट्रीजचे ब्रँडिंग केले. रशियन इलिझारो तंत्रज्ञान हे जगातील फ्रॅक्चर व अस्थिरोगांवरील अतिशय प्रगत तंत्रज्ञान असून यामुळे शरीरावरील कोणत्याही ठिकाणच्या हाडांवर विना चिरफाड, कमी खर्चात अत्यंत खात्रीपूर्वक उपचार करता येतात. त्यामुळे फ्रॅक्चर्स, न जुळलेली हाडे, वेडीवाकडी हाडे, हाडांना लागलेली कीड, पूर्वीच्या अयशस्वी शस्त्रक्रिया, लहान मुलांचे अस्थिरोग, गुडघेदुखी, शरीराची उंची वाढवणे अशा जवळपास 80% गुंतागुंतीच्या व असाध्य अस्थिरोगांवर अत्यंत प्रभावीपणे उपचार करता येतात. तंत्रज्ञानाचे संपूर्ण प्रशिक्षण डॉक्टर संदीप अडके यांनी 1999 साली रशियातील इलिझारोव सायंटिफिक सेंटर, कुरगान येथे ठिकाणी जाऊन घेतले आहे. असे प्रशिक्षण घेणारे ते जगातील पहिलेच अस्थिरोग तज्ज्ञ आहेत. या त्यांच्या कार्यामुळे आंतरराष्ट्रीय वैद्यकीय क्षेत्रामध्ये सोलापूरच्या नावलौकिकात भर पडली आहे. डॉक्टर संदीप आडके यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.